सिल्लोड तालुक्यातील म्हसला खुर्द आणि बुद्रुक येथील जागरूक देवस्थान आणि सर्व धर्म समभावाचे प्रतीक तसेच म्हसला येथील ग्रामदैवत हजरत भिकन शहा वली यांच्या यात्रा महोत्सवास बावीस मे पासून सुरुवात होत आहे. हजरत भिकन शहा वली बाबा यांच्या उरूस महोत्सवास संपूर्ण भारतातून भाविक भक्त येत असतात. अशा या जागृत भिकन शहा बाबा यांच्या उरूस महोत्सवास बावीस मे पासून विशाल संदल मिरवणुकीने सुरुवात होत आहे. संदल मिरवणुकीमध्ये शोभेच्या दारूची आतिषबाजी, बँड पथकाचा सामना रंगणार आहे. आठवडाभर चालणारा हा महोत्सव यामध्ये तेवीस मे रोजी स्वरांजली हा संगीतमय ऑर्केस्ट्रा होणार आहे. तर चोवीस मे रोजी भारतातील नामवंत कव्वाल आरिफ नाजा आणि सना जानबाज यांच्या कव्वालीचा मुकाबला रंगणार आहे. तर पंचवीस मे रोजी अहिराणी लोकशाहीर बारकू पिराजी जोगी यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम होणार आहे. या उरूस महोत्सवामध्ये सहभागी होण्याचं आवाहन यात्रा कमिटी आणि गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं. Akbar Khan, M C N news, Andhari.